नाही, असा अप्रत्यक्ष टोला त्यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. मुंबईमध्ये वैशिष्ट्यपूर्ण आयकॉनिक इमारती उभारण्यासाठी सरकारनं नवं धोरण आखलंय, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात केली. या धोरणामुळे मुंबईच्या सौंदर्यीकरणात भर पडण्यासह पर्यटनाला चालना मिळेल, असं ते म्हणाले. ब्रिटिशकालीन इमारतींमुळे मुंबईची एक विशिष्ट ओळख आहे. मुंबईतला हा वास्तुकलेचा वारसा जतन करणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सांताक्रूज, पार्ले आणि कुर्ला या भागात विमानतळाच्या फनेल झोनमधल्या उंचीच्या निर्बंधांमुळे बाधित इमारतींच्या पुनर्विकासाला पर्याय म्हणून तेवढ्या क्षेत्राचा टीडीआर इमारतीच्या मालकाला उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे बाधित क्षेत्रातल्या जुन्या इमारतींचा पुनर्विकास करणं शक्य होईल, असं शिंदे यांनी सांगितलं. राज्यातल्या पन्नास विकास योजना आणि पाच नगररचना योजनांनाही मंजुरी दिली असल्याचं त्यांनी सांगितलं. पाच नगररचनांमध्ये पंढरपूर, औंढा नागनाथ आणि अक्कलकोट या तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची.